नारळ तेल दक्षिण भारतातील प्रत्येक स्वयंपाकघरात वापरली जाणारी एक अविभाज्य गोष्ट. मग तो स्वयंपाकासाठी वापरला जाणारा नारळ असो किंवा केसांची निगा राखण्यासाठी, त्वचेची काळजी घेण्यासाठी असो किंवा पारंपरिक चंपी म्हणून नारळ तेलाचा वापर आपण सर्रास करतो. पण गेल्या काही महिन्यांपासून नारळ तेलाच्या किमतीने अक्षरशः आकाश गाठलंय. जिथे काही वर्षांपूर्वी एक लिटर नारळ तेल एकशे साठ रुपयाला अगदी सहज मिळायचं, तिथे आता त्याची किंमत पाचशे रुपयांपर्यंत जाऊन पोहोचली. हे ऐकून तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं असं काय झालंय, नारळ तेल इतकं महाग का झालंय आणि याचा परिणाम आपल्या दैनंदिन आयुष्यावरती कसा होतोय? चला याचीच इनडेप्थ माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. नारळ तेलाच्या वाढत्या किमतीचा प्रश्न समजून घ्यायचा असेल तर आधी आपल्याला त्याची निर्मिती प्रक्रिया कशी असते ते समजून घ्यावं लागेल. कसं बनतं नारळ तेल? तर नारळ तेल बनवण्याच्या दोन पद्धती आहेत. याची पहिली पारंपरिक पद्धत म्हणजे ड्राय प्रोसेसिंग. यात नारळाचा गर म्हणजेच खोबरं याला वाळवून घेतलं जातं आणि नंतर त्याच्यावरती त्याला दाबून किंवा प्रक्रिया करून त्याच्यातून तेल काढलं जातं. ही पद्धत मोठ्या प्रमाणात तेल उत्पादनासाठी वापरली जाते, विशेषतः व्यावसायिक हेतूंसाठी. तर दुसरी पद्धत आहे ती म्हणजे वेट प्रोसेसिंग. यात कोवळ्या नारळाचा चव काढून त्याच्यामध्ये पाणी मिसळलं जातं आणि यातून नारळ दूध तयार केलं जातं. मग ते उकळवून आणि नंतर थंड करून या प्रक्रियेद्वारे तेल काढलं जातं. ही पद्धत अधिक शुद्ध आहे, ज्याला व्हर्जिन ऑइल असं म्हणून आपण ओळखतो. तर ते बनवण्यासाठी सुद्धा ही पद्धत वापरली जाते. आणि या दोन्ही प्रक्रियांना एकच गोष्ट लागते, ती म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये नारळ. आणि हीच खरी समस्या आहे, कारण सध्या नारळाचा तुटवडा हा मोठ्या प्रमाणात आहे. मागणी तर खूप प्रमाणात वाढली आहे, पुरवठा मात्र काही तितका नाहीये. तर भारतात गेल्या वीस वर्षात नारळ आणि त्याच्या उत्पादनांचा वापर हा पंचवीस टक्क्यांनी वाढला आहे. आज प्रत्येक भारतीय व्यक्ती वर्षाला चौदा ते पंधरा किंवा त्यापेक्षा नारळ जास्त वापरतो असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. कारण नारियल तेल हे फक्त स्वयंपाकासाठी नाही तर सध्या अनेक प्रकारे वापरलं जात आहे. म्हणजेच स्वयंपाकघरामध्ये तर नारळ तेल, नारळ दूध, डेसिकेटेड कोकोनट, कोकोनट फ्लावर आणि कोकोनट चिप्स यासाठी नारळ मोठ्या प्रमाणामध्ये वापरलं जात आहे. तर सध्या सौंदर्य प्रसाधनांमध्ये सुद्धा याची मागणी खूप जास्त प्रमाणात वाढली. केसांचं तेल म्हणून याचा वापर आपण करत होतोच, पण इतर अनेक skin care products, moisturiser, skin oil किंवा ऑर्गॅनिक मेकअप ब्रँड्समध्ये सुद्धा या नारळ तेलाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलाय. तसंच परंपरेनुसार मंदिरात नैवेद्य, धार्मिक विधी करताना आपण नारळ सर्रास वापरतो. शहाळ्याचं पाणी हे आरोग्यासाठी उत्तम असल्यानं त्यासाठी देखील नारळाची मागणी सध्या मोठ्या प्रमाणात वाढली. तर साबण, कॉस्मेटिक्स आणि इतर उत्पादनांसाठी सुद्धा नारळ मोठ्या प्रमाणात वापरला जातोय. कारण नारळ आणि त्याची उत्पादनं ही नैसर्गिक आणि आरोग्यदायी म्हणून जगभरात मोठी लोकप्रिय झाली आहेत. युरोप, अमेरिका आणि मध्य पूर्व देशांमध्ये भारतीय नारळ आणि नारळ उत्पादनांना मोठ्या प्रमाणात मागणी आहे. परिणामी भारतातून निर्यात वाढली आणि त्यामुळे स्थानिक बाजारात नारळाचा तुटवडा निर्माण झाला.
तर शेतकऱ्यांचा कल आता कोवळ्या नारळांना विकण्यामध्ये म्हणजेच टेंडर कोकोनटच्या विक्रीकडे अधिक आहे आणि याचं कारण आहे कोवळ्या नारळांना दर चांगला मिळतोय. पण याचा परिणाम काय होतोय माहिती का? तर कोवळे नारळ विकले जात आहेत आणि त्यामुळे खोबरं म्हणजे खोबऱ्याचं उत्पादनच होत नाहीये. खोबरं जे नारळ तेल निर्मितीमध्ये मुख्य साधन आहे, पण टेंडर कोकोनटच्या या वाढत्या मागणीमुळे खोबरं उत्पादन घटलंय आणि यामुळे नारळ तेलाचा पुरवठा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालाय आणि हे नारळ तेलाचं भाव वाढण्याचं एक मुख्य कारण बनलंय. आणि याचं दुसरं कारण आहे ते म्हणजे हवामान बदल आणि याचा नारळ तेलावरती होणारा परिणाम तो कसा आहे ते सांगते. कारण दोन हजार चोवीस मध्ये हवामानातील अनपेक्षित बदलांनी नारळ उत्पादनाला मोठा फटका दिलाय. तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटक ही राज्य जे भारतातील नारळ उत्पादनाची मुख्य केंद्र आहेत, तिथं मान्सून लवकरात लवकर दाखल झाला आणि अनियमित पावसामुळे पिकांची पुरेशी वाढ झाली नाही. तसंच दुष्काळ आणि उष्णतेच्या लाटा यामुळे नारळांच्या झाडावरती मोठा परिणाम झाला. त्यामुळे नारळ उत्पादनामध्ये तीस ते पस्तीस टक्क्यांनी घट झाली आणि यामुळे बाजारात नारळांचा मोठ्या प्रमाणामध्ये तुटवडा निर्माण झाला. पण या सगळ्यामध्ये लक्षात घेण्यासाठी एक गोष्ट आहे, ती म्हणजे या सगळ्याचा नारळ उत्पादकांवरती फक्त परिणाम झालेला नाहीये, तर आता सर्वसामान्यांच्या दैनंदिन जीवनावरती मोठ्या प्रमाणात परिणाम होतोय. तो कसा? तर दक्षिण भारतात नारळ तेल हे फक्त एक स्वयंपाकाचं साहित्य नाहीये, तर तिथे ते संस्कृती, परंपरा आणि जेवणाच्या चवीचा एक अविभाज्य घटक आहे. पण आता पाचशे रुपये प्रति लिटर तेलामुळे लोकांना स्वस्त पर्यायांचा विचार करावा लागणार आहे, जसं की सूर्यफूल तेल, सोयाबीन तेल, पाम तेल. पण याचा धोका असा आहे की एकदा का ग्राहक स्वतः दुसऱ्या पर्यायांकडे वळला की पुन्हा त्यांना नारळ तेलाकडे परत आणणं हे मोठं कठीण होईल. यामुळे नारळ तेल उद्योगाचं मोठं नुकसान होऊ शकतं आणि जर असं झालं तर इतिहासाची पुनरावृत्ती होऊ शकते. कारण काही दशकांपूर्वी भारतामध्ये शेंगदाणा तेल हे खूप लोकप्रिय होतं, पण मार्केट स्वस्त आणि भेसळयुक्त तेलांनी काबीज केलेलं होतं, त्यामुळे शेंगदाणा तेल हे मागे पडलं. तर आजही शेंगदाणा तेलाला त्याचं पूर्वीचं स्थान काही परत मिळवता आलेलं नाहीये आणि ते मोठं कठीणच झालंय. आता ग्राहकांच्या सवयी बदलल्या, त्यामुळे असंच काहीसं नारळ तेलासोबत होण्याची भीती सुद्धा निर्माण झाली. आणि जर नारियल तेलाच्या किमती कमी झाल्या नाहीत तर ग्राहक कायमस्वरूपी दुसऱ्या पर्यायांकडे नक्कीच वळू शकतो. तर यावरती उपाय म्हणून भारताने स्थानिक शेतकऱ्यांचं नुकसान थांबवण्यासाठी नारळ आणि त्याच्या उत्पादनांवरती आयात बंदी घातली खरी, पण सध्याच्या परिस्थितीत हाच नियम उलट परिणाम करतोय असं वाटतंय. कारण सॉल्व्हेंट एक्स्ट्रॅक्टर असोसिएशन म्हणजेच एस ई ने सरकारला विनंती केली आहे की किमान सहा ते बारा महिन्यांसाठी आयात खुली करावी. यामुळे बाजारात नारळ तेलाचा पुरवठा वाढेल, किमती स्थिर होतील, ग्राहकांना परवडणाऱ्या दरामध्ये तेल मिळेल. तर या प्रस्तावाला सरकार विचार करत असल्याचं सांगत आहे, पण निर्णय होईपर्यंत ग्राहकांना आणि शेतकऱ्यांना वाट पाहावी लागते. तसंच यावरती आणखी एक संभाव्य उपाय, जगातील नारळ उत्पादनामध्ये फिलिपाईन्स आणि इंडोनेशिया हे आघाडीवरती आहेत. फिलिपाईन्स दरवर्षी सोळा लाख टन नारळ उत्पादन घेतं, तर इंडोनेशिया दहा लाख टन आणि भारत फक्त पाच पूर्णांक सात लाख टन. या देशांमध्ये उत्पादन खर्च सुद्धा कमी आहे आणि त्याचं पासष्ट ते सत्तर टक्के उत्पादन निर्यात सुद्धा केलं जातं.
या सगळ्या नारळ तेलाच्या वाढीचा सर्वसामान्यांच्या बसणाऱ्या फटक्यावरती तात्काळ आणि दीर्घकाळ उपाययोजना करणं मोठ्या प्रमाणात गरजेचं आहे, ज्यामध्ये सहा ते बारा महिन्यांसाठी आयात खुली करणं ही करावी लागणारी गोष्ट आहे. तर शेतकऱ्यांना प्रशिक्षण आणि आर्थिक मदत हे सुद्धा अगदीच महत्त्वाचं ठरणार आहे. तर दीर्घकालीन उपायामध्ये नारळ उत्पादन वाढवण्यासाठी संशोधन, शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान किंवा बियाणं पुरवणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्राहकांमध्ये शुद्ध नारळ तेलाविषयी जागरूकता निर्माण करणं हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कारण नारळ तेल हे फक्त एक उत्पादन नाही आहे, तर ते भारतीय संस्कृतीचा आणि जीवनशैलीचा एक भाग आहे, ज्यामुळे त्याचं संरक्षण करणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. पण सध्या तरी नारळ तेलाच्या किमती कमी होईपर्यंत तुम्हाला तुमचं तेल थोडंसं जपून वापरावं लागणार आहे. शेतकरी, ग्राहक आणि सरकार यांनी एकत्रित येऊन यावरती उपाय शोधणं हे मोठ्या गरजेचं आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे ते आम्हाला कॉमेंट्सच्याद्वारे नक्की कळवा. जर तुम्ही हा व्हिडिओ स्टोरी डॉट कॉमच्या इन्स्टा किंवा Facebook पेजवरती पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करून घ्या आणि जर यूट्यूब चॅनलवरती पाहत असाल तर यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.